छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमी जीवनावर आधारित सिनेमा छावा चौदा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र हा सिनेमा मराठीत नसून हिंदीत येत आहे. मॅडॉक फिल्म्स सिनेमाची निर्मिती करत आहेत, तर लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शन केलं आहे. अभिनेता विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहे. नुकताच सिनेमाचा ट्रेलर आला. विकीच्या अभिनयाने अक्षरशः थिएटर दणाणून सोडणारा असा हा अनुभव असणार हे नक्की. या सिनेमात मराठमोळा अभिनेता संतोष जुवेकरही आहे. छावा हा मराठी कादंबरीवर आधारित असणारा सिनेमा मराठीत होत नाही तर हिंदीत होतो. असं का हा प्रश्न अनेकजण विचारत आहेत. पत्रकारांशी बोलताना संतोष जुवेकर म्हणाला, हिंदी भाषा डोळ्यासमोर ठेवून केलेला सिनेमा आहे. कारण सिनेमा करायचं म्हटलं की बजेट खूप महत्त्वाचं असतं. ती भव्यता, तो ऑरा उभा करण्यासाठी पैसा लागतोच. तसंच कितीही बजेट असलं तरी सिनेमा करण्याकरिता तेवढी क्षमता असलेला अभ्यासू, हुशार असा दिग्दर्शकही हवा. तशी माणसंही लागतात. मराठीत तसे लेखक, दिग्दर्शक आहेत पण बजेट नाही. मराठी सिनेमा ग्लोबल नाही याची खंत वाटतेच. छत्रपती संभाजी महाराजांवर हिंदीत सिनेमा केल्यामुळे तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतो असंही मला वाटतं. संतोष जुवेकर छावामध्ये रायाजी मालेगे या भूमिकेत झळकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आठ मुख्य योद्ध्यांमध्ये रायाजी हे देखील एक आहेत. या भूमिकेसाठी त्यानेही विकीसोबत दोन महिने प्रशिक्षण घेतलं. घोडेस्वारी, तलवारबाजी, भालाफेकही शिकला. संतोषला या सिनेमात पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. चौदा फेब्रुवारी रोजी. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.